निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांचा चिमुकल्यांसोबत बालदिन. साकूर पठार भागातील दौऱ्यावर असताना मांडवे येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलांसोबत यावेळी बालदिन साजरा करण्यात आला. मुलांना खाऊचे वाटप करून बालदिन साजरा करण्यात आला. मांडवे गावचे युवा कार्यकर्ते तथा पिंपळगाव गणातील इच्छुक पंचायत समिती गणाचे उमेदवार ॲडव्होकेट अमित धुळगंड यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप यावेळी मंत्री विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आलं. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ हे साकूर पठार भागातील 6 उपसा सिंचन योजनेचं सर्वेक्षण शुभारंभासाठी आले असताना मांडवे गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत बालदिनाचं औचित्य साधत या विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. त्याचबरोबर त्यांना खाऊचं वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं विखे पाटलांचा व आमदार अमोल खताळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफ शेख, भाजपचे तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, ॲडव्होकेट अमित धुळगंड, खांबेगावचे सरपंच रवी दातीर, किशोर पाटील खेमनर, इसाक पटेल, मनसूर पटेल, भागवत कुदनर, पाटील भाऊ कुदनर, मच्छिंद्र खेमनर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sakur, Mandve. Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.